Hello everyone, good morning. कसे आहेत तुम्ही? आज आम्ही चाललो एकविरेला आईमाऊलीच्या दर्शनाला. म्हणजेच माझ्या बहिणीच्या मुलाच्या केस काढाचा कार्यक्रम आहे, तिथं चाललो आहोत एकविरा आईच्या. चला तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये एकविरा माते की जय लिहायला विसरू नका. चला गाईज, ही बघा पब्लिक. आज छोटू, ही कीर्ती, परी आणि हे माझे मिस्टर. बघा, चाललो एकवीरा आईच्या दर्शनाला.
नागमोडी रस्त्यानं त्या खंडाल्या घाटात, त्या खंडाल्या घाटात, त्या नागमोडी रस्त्यानं आई मी येतय ग, येतय ग कारवे गावात.
आई माऊलीचा आहे. गाईज, पोचलो आता आम्ही एकविराला. गाईज, ही बघा शिव आणि सिद्धची मोठी आत्या, यांच्याकडून आज भरपूर मोठी पार्टी भेटणार आहे आम्हाला. हे बघा सगळे चालले.
चला, आम्ही चाललो आता आईच्या भेटीला. मग आपण आता वरती भेटी.
भरपूर मोठी पार्टी भेटणार आहे आज, या आत्यांकडून आम्हाला.
मोठा बकरा आहे आणि दोन कोंबडे आहेत आमच्याकडे.
ही बघा चकुली पण आली. हाय चकुली, हाय कर चकुली, हाय. यो गोलू, ही बहीण पण आली बघा. नैतिक, नन्या, यो नन्या. हे बघा सर्व निघाले आम्ही.
नवरा नवरा निघला नवरा येऊ नवरा नवरा.
चला तर मग वरती भेटूया. गाईज, हे बघा मानाचे दोन कोंबडे आमचे. गाईज, पोचलोत आम्ही अर्ध्या रस्त्यात. सर्व चालत येतात. हा.
चला, ओटीचं सामान घ्या ताई, कानाची आहे, साडीची आहे. या ओटी वगैरे काय देऊ का? साडी चोळीची आहे, कानाची आहे, बॅग, चप्पल, हेल्मेट वगैरे काय ठेवायचं आतमध्ये ठेवा. या या ताई, ओटीचं सामान घ्या इथं, कानाची आहे, साडीची आहे.
हाय दीदी.
गाईज, हा बघा पोचलो आम्ही कार्ले डोंगरावरती आई माऊलीच्या मंदिरात.
नाही गाईज, ही बघा मोठी आत्या चालून चालून अक्षरशः त्यांना घाम अनावर झालेत. ती छोटी आत्या, छोटी आत्या पुढं पुढंच. पोचलोत गाईज आम्ही कार्ले डोंगरावर आईच्या मंदिरापाशी. हे बघा गाईज, हे बघा, फुल हॅपी आहे सीन. त्याचा आज गोटा करतायत म्हणून तो फुल हॅपी. हे बघा गाईज, ट्विन्स बेबी बॉय आहेत. फुल हॅपी दिसत आहेत दोघ जण पण. हा शिव आणि सीतचा मोठा मामा, त्याच्याकडून फुल जोरात पार्टी आहे आम्हाला. बघा. आत्या बाईंचं ऑप्शन चालू आहे शिव आणि सीतचं.
मामाचं सांग ना.
पोहोचलो आता आम्ही एकविरा आईच्या मंदिरात. बघा तुम्ही, जर कॅमेरा अलाउड असेल तर तुम्हाला नक्कीच आईचं लाईव्ह दर्शन दाखवेल. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. गाईज, हे बघा, ऑनलाईन दर्शन घ्या, लाईव्ह दर्शन देवीचं, एकविरा आई माऊलीचं. गाईज, आमचं झालं दर्शन एकविरा आई माऊलीचं. आता तुम्हाला खालची फुल धमाल मस्ती मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, तर तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
भाऊ, इकडे बघ. अक्का.
जेवणाची तयारी चालू आहे. हे बघ. ही बघा, जेवणाची तयारी चालू आहे आमची. फोडणी. आणि हा आपला मटण. हे सगळं जण हे करतायत जेवण सगळं. आणि हा विला आम्ही घेतलाय. विलाला बघा, समोरला दोन कसे कोंबडे टाकलेत, कमी पडले. आणि हा पिऊ कसा शेंगा खाते बघा. आणि हा दादा, काय तुझं दादा नाव? अद्वित. तयारी चालू आहे बघा कापण्याची. ही दीदी आता बसली कापाला. ही परी, यो सीत, सीत. तयारी चालू आहे. या आत्याबाईंनी सगळं भाजीची तयारी केलेली आहे. हे बघा.
दोन आत्यांकडून भाजी आहे.
पनीर स्पेशल.
पनीर स्पेशल आहे. काय केलं होता जेवायला?
मटण आणि पनीर आणि वरण करणार आहोत आम्ही आणि भेजा फ्राय करणार आहोत.
असं असं. चला तर मग या गाई जेवायला या लवकर. आता आपण त्यांचे मुलांचे जावळ आहे त्यांना विचारूया कशी चालली तयारी, कशी केली तयारी. काय मम्मी, कशी चालली तयारी?
छान तयारी चालू आहे. तिकडे मटण चालू आहे, इकडे व्हेज आणि कोशिंबीर चालू आहे.
इकडे तयारी जाम जोरात चालू आहे. मटणाचा बोकड चालत चालत येतोय.
वरती खाया पियाची सोय आणि हा विलास पण खूप छान आहे. तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता इथे. जास्त नाही, वन डे 500, 5000 rupees.
कसा वाटते आज म्हणजे तुमचा आज मुलांचा जावळ आहे म्हणजे?
छान वाटते आणि दर्शन पण खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे आमचं. गर्दी नाही, पण थोडीशी उतरता येता येताना थोडी गर्दी होती, पण छान दर्शन झालं.
चला तर मग गाई त्या मावशीला विचारू. मावशी, तुझी कशी तयारी झाली?
4 वाजता
ए, मामाकडून काय पार्टी आहे?
उठून सगळा गेलाय.
मामाची पार्टी काय आहे?
बोकड दिलाय. चालत चालत.
आणि ह्या मामांकडून काय आहे?
या मामांकडून कसली सोय?
कसली सोय?
जेवणाची. काय बटाटे धुवून.
दोन मुलांच्या ट्विन्स बेबी बॉयचे पप्पा आहेत, त्यांना विचारूया कशी वाटली तयारी, कशी झाली तयारी? गाईज इथे बघा देव्यांचा प्रसाद चालू आहे, मानपान. याला काय बोलतात?
पिटी लाडू, पुरणपोळी, पुरी आणि चामट्या.
आणि हे काय?
हे भात आहे, देवाचा प्रसाद.
आणि या पीठ याच्यात काय मिक्स केलंय?
याच्यामध्ये
आणि चावल भाजलेले.
असं हे बघा सर्वजण बनवतात देव्यांच्या मानपानसाठी.
मानपान तिकडे बाहेर.
हे बघा ताई, इथे गाईचे सगळेजण पूजा केली आहे. हे म्हणजे काय ताई आहे?
ते देवीचं मान आहे ना,
बायांचा मानपानासाठी म्हणजे ते तशी आपण ते आतमध्ये बनवलेले आहे ते हे म्हणजे प्रसाद.
तो बाहेर घेऊन येऊ आम्ही.
असं असं ते म्हणजे पूर्ण पूर्ण झालं यासाठी म्हणजे हां म्हणजे ते पूर्ण झालंय म्हणजे ते म्हणजे देवीला मान द्यायलाच लागते असं ते केलंय. गाईज हे बघा देवीचा मानपानासाठी प्रसाद घेऊन चालले. हे बघा एक एक ते तर बाहेर देवीसाठी प्रसाद चालवलाय. गाईज हे बघा अशी पूजेची मांडणी करतायत दिसतात सर्व. देवींचा मानपान एक चालू आहे. सर्वजण इथे आहेत.
आय माऊलीचा.
माझे मोठे बायांचा.
DJ Pamya in the mix.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांदो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांदो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे.
Bye bye. काही आता सीटचा लाऊडचा कार्यक्रम. त्याला तू रवसा त्याला. अशा प्रकारे आमचा एकवीरा आईचं दर्शन झालं आणि कार्यक्रम पण आमचा म्हणजे जावळचा कार्यक्रम पण मस्त पार पडला. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये आई माऊलीचा उदो उदो लिहायला विसरू नका. चला तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चला बाय.